बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs> पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
मुरगुड नगर परिषदेची निवडणूक ही चुरशीची आणि अटीतटीची होणार हे चित्र आपल्याला आता दिसतच आहे आणि ही निवडणूक आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. आणि आज आपल्याबरोबर भाजप शिवसेना आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट सत्यजित पाटील आहेत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
अ, तर आता मला तुम्हाला विचारायचं की राजकीय वारसा तर तुमच्या अ, घराण्याला असेलच, पण ही उमेदवारी तुम्हाला पहिल्यांदाच मिळते, याबद्दल काय सांगाल?
राजकीय वारसा तसं जर म्हटलं तर माझे आजोबा कैलासवासी विश्वनाथराव पाटील यांच्यापासून ते पिढ्यानपिढ्या आमच्यापर्यंत चालू झालेलं आहे. आता माझे वडील तसं बघायला गेलं तर शेतकरीच, पण या राजकारणाशी कधी त्यांचा संबंध नाही. म्हणजे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची, तरुण वर्गाशी, तालीम मंडळांशी त्यांचा संपर्क असायचा. पण अ, स्वतःहून नगरपालिकेच्या निवडणुकीत कधी त्यांनी भाग घेतला नव्हता. पण गेल्या दहा पंधरा वर्षापूर्वी त्यांनी नगरपालिकेची निवडणूक लढवली, त्यात ते यशस्वी सुद्धा झाले. उपनगराध्यक्ष पदाची त्यांच्या गळ्यात माळ पडली. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये कोविडमध्ये त्यांचं निधन झालं. त्यांच्यानंतर ही जबाबदारी सगळी माझ्यावर येऊन पडल्यामुळे मला यातनं माघार घेऊन चालत नव्हतं. मग शिक्षणाबरोबर तसंच घरची जबाबदारी सांभाळत मी हे क्षेत्र निवडलं आणि ह्या क्षेत्रात पुढे मी वाटचाल करत आहे.
आता हे उमेदवारी तर तुम्हाला पहिल्यांदाच मिळालेलं आहे, पण अ, ज्या वेळेला तुम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचता त्यावेळेला लोकांचा कसा प्रतिसाद तुम्हाला मिळतो?
लोकांचं जर बघायला गेलं तर लोकांच्या कायम म्हणजे लहानपण मी लहानपणापासूनच इथं वाढलोय. शैक्षणिक ह्याच्यासाठी मी बाहेर दहा वर्ष राहिलो, पण नंतर तसं इथं मुरगुडमध्ये आलो. लोकांनाही माझ्याबरोबर म्हणजे त्यांचा सहवास जो आहे तो कायम मी त्यांच्यावर आदरानेच करत आलोय. का म्हणजे सर्वसामान्य माणसांपासून पण आपल्याला काही गोष्टी शिकता येतात. ही जर भावना आपण ठेवली तर आपण यशस्वी होऊ शकतो.
आता प्रचाराला अंतिम टप्पा आलेला आहे या निवडणुकीचा, पण ज्यावेळेला तुम्ही लोकांमध्ये अं, जाता त्यावेळेला लोकांकडून तुम्हाला काय प्रश्न येतात, म्हणजे समस्या वगैरे म्हणा, काय कशा प्रकारे येतात?
समस्या जर तसं म्हणायला गेलं तर मॅडम, अ, शासकीय योजना ज्या आहेत त्यांच्यापासून काही लोक वंचित आहेत, त्यांना तो लाभ मिळत नाही. मग त्यासाठी आपण कॅम्प घेऊन मग वैद्यकीय असू देत किंवा यो-, काही योजना ज्या आहेत त्यासाठी आपण प्रयत्न करणार.
मग या निवडणुकीबाबत एकूणच तुमचं विकासाचं नेमकं धोरण आणि विकासाची काय ध्येय आहेत का?
हो, नक्कीच आहेत. एक तरुण म्हणून मला जे ज्या समस्या माझ्या मनाला भेडसावतात त्या सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील राहणारच आहे. जसं की म-, महाराष्ट्रामध्ये सरकार भाजपचं आहे, वर ते केंद्रात सरकार भाजपचं आहे, त्यामुळे आम्हाला जो निधी आणण्यासाठी जो संघर्ष करावा लागणार होता तो कुठं करावा लागणार नाही, कारण सरकारच आपल्या असल्यामुळं आम्ही जे जे प्रस्ताव त्यांच्यासमोर देऊ ते मंजूर होऊन येतील अशी मला खात्री आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
बरं, असं काही आहे का म्हणजे मुरगुडमध्ये हे या- व्हायलाच पाहिजे असं काही तुमचं धोरण आहे का? म्हणजे जे अजूनपर्यंत झालेलं नाही पण मला हे करून दाखवायचंय.
अ, तसं जर बघायला गेलं तर कसं होतंय मॅडम, अ, पाण्याचा प्रश्न आहेच. म्हणजे मागच्या पंचवार्षिकमध्ये स्कीम राबवली पण ती यशस्वी झाली नाही. ते पाण्याचा जे आपला प्रश्न आहे तो सोडवायचा किंवा सांडपाण्याचा जो असेल तो सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
अ, तर आज आपल्याबरोबर होते अ, भाजप शिवसेना आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट सत्यजित पाटील आणि एकूणच त्यांनी अ, शिक्षण पूर्ण करून मुरगुडच्या विकासासाठी ते इथं मुरगुडमध्ये आलेले आहेत आणि म्हणजे त्यांचं घरच इथं आहे पण मुरगुडचा एकूणच त्यांना विकास करायचा आहे आणि अ, एकूणच एक युवा पिढीसाठी त्यांचं काहीतरी चांगलं काम करण्याचं धोरण आहे. तसंच गावातील पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ते अ, तत्परतेनं काम करतील असाही आत्मविश्वास त्यांनी आता आपल्याला दाखवलेला आहे. एक युवा पिढी म्हणून त्यांची या निवडणुकीत उमेदवार म्हणून निवड झालेली आहे. maza maharashtranews साठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी maza maharashtra न्यूजला आजच सबस्क्राईब करा.